रमाईने अनेक मरणे पाहिली. प्रत्येक मरणाने ती थोडी थोडी मेली. मरण म्हणजे काय हे कळत नव्हतं तिला त्या वयात. आई वडिलांचा मृत्यू 1913 साली, रामजी सुभेदारांचा मृत्यू 1914 साली, 1917 साली बाबासाहेब अमेरिकेला असताना मुलगा रमेशचा मृत्यू, ऑगस्ट 1917मध्ये बाबांची सावत्र आई जिजाबाईंचा मृत्यू, त्या पाठोपाठ मुलगी इंदू व बाबासाहेबांचा मोठा भाऊ आनंदरावांचा मृत्यू, 1921मध्ये बाबासाहेबांचा मुलगा गंगाधर व 1926मध्ये राजरत्नचा मृत्यू. रमाईने आपल्या माणसांचे असे अनेक मृत्यू पाहिले. बाबासाहेबांच्या शिक्षणात व्यत्यय येऊ नये म्हणून हे सारे त्यांना कळवले नाही. परदेशात जाऊन ज्ञानसाधना करणाऱ्या बाबासाहेबांना मात्र रमाईने कधी आपल्या दुःखाची झळही पोहोचू दिली नाही. पती परदेशात शिक्षणासाठी गेले, रमाई एकट्या पडल्या. घर चालवण्यासाठी तिने शेणगोवऱ्या सरपणासाठी वनवन फिरल्या. पोयवाडातून दादर ते माहीमपर्यंत जात असत. बॅरिस्टरची पत्नी शेण वेचते म्हणून लोक नावे ठेवतील म्हणून पहाटे सूर्योदयापूर्वी व रात्री 8 नंतर त्या गोवऱ्या थापायला वरळीत जात असत. अस्पृश्यतेच्या अग्निदिव्यातून होरपळून निघालेले बाबासाहेब आता आपल्या समाजाच्या रोगातून मुक्त होण्यासाठी व त्यासाठी निष्णात डॉक्टर होण्यासाठी ते आता अपार कष्ट घेऊ लागले होते. अर्धपोटी उपाशी राहून 18-18 तास अभ्यास करू लागले होते. त्याचवेळी रमाईने आपल्या निष्ठेने, त्यागाने आणि कष्टाने स्वतःच्या संसाराचा गाडा हाकलून बाबासाहेबांना ध्येय गाठण्यासाठी मदत केली. डॉक्टर बाबासाहेब परदेशातून शिक्षण घेऊन मुंबईला आले असता त्यांच्या स्वागताला सर्व अन्यायाने पीडित समाज मुंबई बंदरात आला होता. रमाईला नेसण्यासाठी चांगली साडी नव्हती म्हणून त्यांनी छत्रपती शाहू महाराजांनी एकदा बाबासाहेबांच्या सत्कार प्रसंगी दिलेला भरजरी फेटा नेसून बाबासाहेबांच्या स्वागतासाठी आल्या. ते बोटीतून उतरताच त्यांच्या जय जयकाराने बंदर दुमदुमून गेले. अनेक जण त्यांना भेटत होते, हस्तांदोलन करीत होते, पण रमाई मात्र लांब कोपऱ्यात उभी होती. डॉक्टर बाबासाहेबांची नजर त्यांच्या रामूवर गेली. ते जवळ गेले. त्यांनी विचारले, रामू, रामू, तू अशी लांब का उभी राहिलीस? रमाई म्हणाली, तुम्हाला भेटण्यासाठी सारा समाज आतुर झाला असताना मी तुम्हाला अगोदर भेटणे योग्य नाही. मी तुमची पत्नीच आहे. या सर्व लोकांना तुम्हा भेटणे गरजेचे आहे. रमाईंनी 28 वर्ष बाबासाहेब आंबेडकर यांना साथ दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्ययनात व्यत्यय येऊ नये म्हणून त्या राजगृहाच्या प्रवेशद्वाराजवळ तासन तास बसून राहायच्या. बाबासाहेबांना कोणी भेटायला आल्यावर त्यांच्याशी तितक्याच अदबीने वागत. साहेब पुस्तकाच्या कोंडाळ्यात आहेत, नंतर भेटा असे म्हणत.
आलेल्यांची रवानगी करताना त्यांचे नाव, गाव, कामाचे स्वरूप, पुन्हा कधी येणार आहात हे सारे रमाई त्यांना एका नोंदवहीत टिपण्यास सांगत. एकदा बाबासाहेब आणि रमाई दादरच्या राजगृह बंगल्यावर राहत होते. त्यावेळी एकदा अचानक बाबासाहेबांना परदेशी काही कामानिमित्त जायचे होते. पण रमाईला एकटी घरामध्ये कसे राहायला ठेवायचे म्हणून बाबासाहेबांनी धारवडच्या त्यांच्या वराळे काका या निकटवर्तीयांकडे रमाईला पाठवले व काही दिवस तिकडेच राहायला सांगितले. ते वराळे काका धारवडमध्ये लहान मुलांचे वसतिगृह चालवत असत. त्या वसतिगृहाच्या आवारात अनेक लहान मुले खेळायला येत असत. एकदा अचानक 2 दिवस ती लहान मुले खेळायलाच आली नाहीत म्हणून रमाईने वराळे काकांना विचारले, 2 दिवस झालं ही लहान मुले कुठे गेली आहेत? खेळायला या परिसराच्या आवारात का दिसत नाहीयेत? त्यावेळी वराळे काका म्हणाले, ती लहान मुलं 2 दिवसापासून उपाशी आहेत. कारण वसतिगृहाला जे अन्नधान्याचे अनुदान महिन्याला मिळायचे ते अजून मिळाले नाही. ते मिळायला अजून 3 दिवस लागतील. अजून 3 दिवस तरी ही मुलं उपाशीच राहणार आहेत. हे सांगताना वराळे काका यांचा कंठ दाटून आला होता. त्यावेळी रमाई लगेच आपल्या खोलीमध्ये गेल्या आणि रडत बसल्या आणि कपाटातला सोनं ठेवलेला डबा आणि आपल्या हातातील सोन्याच्या बांगड्या काढून वराळे काकांकडे देऊन म्हणाल्या, तुम्ही ह्या बांगड्या आणि डबा ताबडतोब विकून किंवा गहाण ठेवून लहान मुलांसाठी खाण्याच्या वस्तू घेऊन या. मी अजून 3 दिवस ही लहान मुले उपाशी पाहू शकत नाही. त्यावेळी अनेक वेळा आग्रह केल्यावर वराळे काका त्या बांगड्या आणि डबा घेऊन गेले आणि लहान मुलांसाठी जेवणाच्या वस्तू घेऊन आले आणि मग लहान मुले त्यावेळी पोट भरून जेवली. हे पाहून रमाईला खूप आनंद झाला आणि मग त्या वेळेपासून ती सारी लहान मुले रमाबाई यांना रमा आई म्हणून बोलवायला लागली आणि त्या क्षणापासून रमाबाई ही माता रमाई झाली. ती सगळ्यांची आई झाली. 27 मे 1935 रोजी सकाळी 9 वाजता दीर्घ आजारपणामुळे माता रमाईंची प्राणज्योत मालवली आणि इतिहासात पुन्हा अशी वीरमाता झाली नाही.
कृपया चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.